प्रीती एका मोठ्या घरातील मुलगी होती. ती दिसायला अतिशय देखणी तशी हुशारही ती खूप होती. या सगळ्याबरोबर वडिलांच्या श्रीमंतीचा तिला खूप माज होता. कोणताही गरीब अशिक्षित व्यक्ती तिच्या आसपासही आलेला तिला आवडत नसायचा. ती एवढ्या लाडाकोडात वाढली होती की गरिबी तिने कधी पाहिलीच नव्हती. म्हणून गरिबाचा आणि गरीब लोकांचा तिला खूप राग यायचा. वडिलांच्या श्रीमंतीपुढे ती कधीच कोणाला जुमानत नव्हती. प्रीती एका मोठ्या डिप्लोमा इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकत होती. आणि तिथे शिकत असताना तिची सुनील सोबत ओळख झाली आणि त्या ओळखीचे रूपांतर सुरुवातीला मैत्रीमध्ये आणि नंतर प्रेमामध्ये झाले. प्रीती सुनीललाही सतत आपल्या श्रीमंतीचा मोठेपणा सांगत असायची. त्याचे तिच्यावर खूप प्रेम असल्यामुळे तो तिचे सर्व काही ऐकायचा. सुनीलच्या घरची परिस्थिती साधारण होती, परंतु हे प्रीतीला माहिती नव्हते. पण त्या दोघांचे एकमेकांवर खूप प्रेम असल्यामुळे प्रीतीच्या वडिलांनी त्या दोघांच्या लग्नाला होकार दिला आणि त्या दोघांचे लग्न झाले. प्रीतीच्या वडिलांनी प्रीतीचे लग्न मोठ्या थाटामाटात करून दिलं. कोणत्याही प्रकारची कमतरता त्यांनी ठेवली नव्हती. प्रीतीचे आई वडील खूप श्रीमंत असल्यामुळे लग्नामध्ये सगळ्या काही नवीन वस्तू, सगळ्या ब्रँडेड वस्तू दिल्या. जेव्हा प्रीती लग्न करून सुनीलच्या घरी येते तेव्हा पाहते की त्यांच्या घरी अशा कोणत्याही वस्तू नसतात. त्यामुळे प्रीती खूप नाराज होते आणि लग्नाच्या दुसऱ्या दिवशी प्रीती तिच्या आई वडिलांच्या घरून आणलेल्या सर्व वस्तू तिच्या खोलीत ठेवायला सांगते. लग्नघर होते त्यामुळे घरात खूप गडबड होती. सर्व पाहुणे मंडळी घरातच होती. त्यामुळे कोणालाही आलेल्या वस्तू तिच्या खोलीमध्ये ठेवायला टाईम मिळत नव्हता. तिच्या आई वडिलांच्या घरून आलेल्या वस्तूवर प्रीतीचे बारीक लक्ष होते. त्यामुळे तिच्या आई वडिलांच्या घरून आलेला AC, TV, fridge आणि सोफा जेणेकरून लवकरात लवकर तिच्या रूममध्ये सेट करावा असे तिला वाटत होते. सकाळी जेव्हा प्रीती अंघोळीसाठी बाथरूममध्ये गेली तेव्हा तिने तिच्या सासूला आवाज दिला आणि म्हणाली, आई आत्ताच्या आत्ता या. आई, हे कसलं बाथरूम? या बाथरूममध्ये गीझरही नाही. मला गरम पाण्याने अंघोळ करायची सवय आहे. मी थंड पाण्याने अंघोळ कशी करणार? त्यानंतर ती स्वतःशी बडबड करत म्हणते की मी कसल्या घरात आली देवा, या घरात बाथरूममध्ये गीझर नाही, कुठले इलेक्ट्रॉनिक सामानही नाही व्यवस्थित. त्यावर रमाताई तिला म्हणाल्या, प्रीती तू 5 मिनिटं थांब, मी आत्ता तुझ्यासाठी गॅसवर पाणी गरम करते, मग तू गरम पाण्याने आरामशीर अंघोळ करू शकतेस. आता मला अंघोळ करायला सुद्धा थांबावे लागेल का?
माझ्या घरात असं नाही. प्रत्येक बाथरूममध्ये गीझर लावलेले आहे. प्रत्येक नळाला गरम पाणी येते. तुम्ही लोक या घरात कसे राहता हेच मला कळत नाही. तुम्ही लोक असे कसे जीवन जगता? प्रीती रागात वाटेल ते सासूबाईंना बोलत होती. रमाताईंनी पटकन पाणी गरम करून आपल्या सुनेला दिले. अंघोळ करून प्रीती तिच्या खोलीत गेली आणि तिच्या नवऱ्याला म्हणू लागते की सुनील, कसा राहतोस तू इथे? तुझ्या घरात कोणत्याच प्रकारची व्यवस्था नाही, सुविधा नाही. ना बाथरूममध्ये गीझर आहे ना किचनमध्ये आरओचं पाणी आहे. असे साधे पाणी मी कधीच पित नाही. मी नेहमी आरओचं फिल्टर झालेलं पाणी पिते. तू असं कर, माझ्यासाठी मिनरल वॉटर घेऊन ये. मी तुमच्या घरातील हे साध्या नळाचे पाणी पिणार नाही. त्यामुळे मला खूप त्रास होतोय. त्याने माझा घसा दुखत आहे आणि मी आजारी पडली आहे. सुनील त्याच्या बायकोकडे बघतो आणि हसून म्हणतो, हरकत नाही. जर तुला साधं पाणी पिण्याची सवय नसेल तर मी तुझ्यासाठी बिसलेरी बॉटल विकत आणतो आणि ते पाणी तू आरामात पी. टेन्शन घेऊ नकोस. आता तरी ठीक आहे ना? सुनील, पण जेव्हा मी इथे कायम तुझ्यासोबत राहील, कारण आता मी तुझ्यासोबत लग्न केलं आहे, मग तू किती दिवस माझ्यासाठी बाटल्या विकत आणणार आहेस? मी पुन्हा या घरी येण्याआधी तू ॲक्वागार्ड बसवून घे आणि बाथरूममध्ये गीझर पण लावून घे. आणि तुला नसेल जमणार तर मी माझ्या पप्पांना सांगून सगळ्या गोष्टींची अरेंजमेंट करून घेते. तुझ्या आईप्रमाणे मी पातेल्यात तापवलेले गरम पाणी करून अंघोळ करणार नाही. 2-3 दिवसानंतर सगळे पाहुणे त्या घरातून निघून गेले. प्रीतीच्या माहेरवरून आलेले सामान हळूहळू सेट होऊ लागले. कोणते सामान कुठे ठेवायचे, कुठे लावायचे हे प्रीती सतत सांगत होती. प्रीतीच्या वडिलांनी एक मोठा टीव्ही दिला होता जो हॉलमध्ये लावला जाईल आणि हॉलमधला जुना टीव्ही समोरच्या खोलीमध्ये लावता येईल असे रमाताईंना वाटले. टीव्ही लावण्यासाठी इलेक्ट्रिशियनला बोलावलं. संध्याकाळी हॉलमध्ये टीव्ही लावला. प्रीती जेव्हा तिच्या खोलीतून बाहेर पडली तेव्हा तिने हॉलमध्ये लावलेला टीव्ही पाहून तिच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि ती जोरात ओरडून बोलू लागली, माझ्या माहेरवरून आलेला टीव्ही हॉलमध्ये कोणी लावला? माझ्या वडिलांनी माझ्या खोलीत लावायला दिला आहे. मला न विचारता माझा टीव्ही हॉलमध्ये कोणी लावला? कोणाची एवढी हिंमत झाली? प्रीतीचे सासरे डायनिंग टेबलवर बसलेले होते आणि रमाताई सोफ्यावर बसलेल्या होत्या. त्यांच्या सुनेचे असे बोलणे ऐकून ते थक्क झाले आणि त्यांनी तिला विचारले, प्रीती, त्यात एवढे राग येण्यासारखे काय आहे?
रमाताई म्हणतात, प्रीती, मला वाटलं हा मोठा टीव्ही आहे म्हणून तो हॉलमध्ये चांगला दिसेल. त्यावर प्रीती म्हणाली, तुम्हा लोकांना छोट्या टीव्हीवर बघण्याची सवय असेल पण मला नाही. माझ्या माहेरच्या घरी खूप मोठी LCD TV लावलाय आणि तिकडे प्रत्येक रूममध्ये मोठे मोठे टीव्ही आहेत. म्हणून माझ्या वडिलांनी इतका मोठा LCD TV मला दिला आहे आणि मी तो माझ्या खोलीत बसवून घेणार आहे. तो टीव्ही काढून टाका आणि माझ्या खोलीत लावा आणि जुना टीव्ही पुन्हा हॉलमध्ये लावा. मी माझ्या खोलीत तो जुना आणि भंगार टीव्ही लावू देणार नाही. सुनेचे असे बोलणे ऐकून रमाताईंना खूप वाईट वाटले आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. शेजारी बसलेले रमाताईचे पती रमेशराव म्हणतात, अगं रमा, सूनबाई बरोबर बोलत आहे. आपल्याला आपल्या जुना टीव्ही पाहण्याची सवय आहे आणि मी तुला आधीच सांगितलेलं होतं की मला आपल्या जुन्या टीव्हीची सवय आहे. मी त्यावर अनेक वर्षांपासून माझ्या बातम्या बघत आलो आहे. मला तेच आवडते. हो सूनबाई, बरोबर बोलत आहेस. आम्ही आताच तुझा टीव्ही काढतो आणि तुझ्या खोलीत बसवून देतो. त्यावर प्रीती म्हणाली, हे सर्व काही पटकन करा. आणि असे बोलून प्रीती तिच्या खोलीत निघून गेली. परंतु रमेशरावांना त्यांच्या सुनेचे वागणे अजिबात आवडले नव्हते. त्यांनी निरीक्षण केले होते की प्रीती नेहमी तिच्या माहेरचा मोठेपणा सांगत असायची की माझ्या वडिलांच्या घरी हे आहे, ते आहे. तिच्या वडिलांनी हे दिले, ते दिले. रमाताई त्यांच्या पतीला म्हणतात, प्रीती असे का बोलत असेल? एवढा कसला गर्व आहे तिला? अहो, आपल्याही घरात कशाची कमतरता नाही. तुम्ही चांगला जॉब करत होता आणि आपला मुलगाही काम करतो. अजूनही तुम्हाला पेन्शन मिळते. आपलं घर चांगलं चालतंय. आपल्याकडे कशाचीही कमतरता नाही. आपल्या घरात कशाचीही उणीव आहे असं मला कधी वाटलंच नाही. पण जेव्हापासून सूनबाई आली आहे तेव्हापासून ती आपल्या घरात नेहमी काही ना काही उणिवा काढत असते. तिला असं वाटतं की आपल्या घरात काहीच नाही. जसं काही तिच्या आईच्या घरातून सगळं आणलं आहे. तिला तिच्या माहेरच्या घराचा खूप अभिमान आहे. रमेशराव आपल्या पत्नीला समजावतात आणि म्हणतात, काही हरकत नाही, ती आत्ताच या घरात नवीन आली आहे. हळूहळू घरचे वातावरण आणि आपल्या सगळ्यांना समजून घेईल. तिला आपल्या घराच्या वातावरणाशी जोडून घेण्यासाठी थोडा वेळ लागेल आणि तो वेळ आपल्याला तिला द्यावा लागेल. रमेशरावांच्या स्पष्टीकरणानंतर रमाताईंना समजते आणि त्या बोलतात. रमेशरावांच्या स्पष्टीकरणानंतर रमाताईंना समजते आणि त्या बोलतात, हो ठीक आहे. पण प्रीती तिच्या कृत्यापासून काही बदलत नाही. तिला जेव्हा संधी मिळते तेव्हा ती रमाताईंना तिच्या माहेरचा मोठेपणा सांगत असते आणि आईच्या घरातून लग्नात आलेल्या सर्व वस्तू, AC, sofa, TV तिच्या खोलीत लावते. एक दिवस रमाताई त्यांच्या मुलाच्या लग्नात आलेल्या मिक्सरवर वाटण करत होत्या. तेव्हा अचानक मिक्सरचे झाकण उघडले आणि वाटण स्वयंपाकघरात सगळीकडे उडाले. तेव्हा प्रीती ओरडत आली आणि म्हणाली, तुम्हाला कोणी सांगितलं होतं मिक्सर चालू करायला? तो माझ्या आईच्या घरून आलेला मिक्सर आहे. वाटण बनवण्यासाठी तुम्ही तुमचा जुना मिक्सर वापरायचा ना. हा आधुनिक मिक्सर आहे. त्यात वाटण कसे बनवायचे हे तुम्हाला कळणारसुद्धा नाही. त्यावर रमाताई म्हणतात, हो बेटा, तुझं म्हणणं बरोबर आहे. हा मिक्सर आपल्या जुन्या मिक्सरपेक्षा पूर्णपणे वेगळा आहे. यामध्ये कोणतं बटन कुठे आहे, कोणतं बटन कुठे दाबावं कळतसुद्धा नाही. त्यावर प्रीती म्हणते, होय, माझ्या वडिलांनी मला पूर्ण ब्रँडेड वस्तू दिल्या आहेत. माझे वडील नेहमी ब्रँडेड वस्तूच विकत घेतात. त्यांच्या सुनेचे बोलणे ऐकून रमाताई पुन्हा उदास झाल्या. आज पुन्हा सुनेने आपल्या घराचा मोठेपणा दाखवला होता. रमाताईंना वाटलं होतं की तिला विचारावं, तुझ्या माहेरच्या घरात जे काही आहे ते तुझ्या आईवडिलांच्या घरचे आहे, पण आता हे तुझं सासर आहे. सासरचे घर हेच तुझे घर आहे. बहुतेक वेळेस त्यांचा मुलगा ऑफिसच्या कामात व्यस्त असायचा. घरी रमाताई, रमेशराव आणि त्यांची सून तिघेच असायचे. एके दिवशी प्रीतीला तिच्या आईच्या घरी जावं लागलं. रमाताईंनी आपल्या सुनेला दोन साड्या आणल्या आणि तिला देताना त्या म्हणाल्या, सुनबाई, तुझ्या आईवडिलांच्या घरी जात आहेस. मी तुझ्यासाठी दोन साड्या नवीन आणल्या आहेत. तू त्या साड्या तुझ्या आई-वडिलांच्या घरी रोजच्या रुटीनमध्ये वापरू शकतेस. तुझ्या अंगावर खूप छान दिसतील त्या. आम्ही तुझ्यासाठी विकत घेतल्या आहेत. प्रत्येकी 2000 रुपये किमतीच्या दोन साड्या आहेत. काय? आई, माझ्यासाठी 2000 रुपयांच्या साड्या आणल्या. मी 5000 रुपयाची एक साडी नेसते. माझे वडील तर दिवाळीत आमच्या कामवाल्या मोलकरीणला 1000 रुपयाची साडी देतात. माझ्या लग्नाची एकही साडी 10,000 रुपयांच्या खालची नाही आणि तुम्ही मला फक्त 1000 रुपयाची साडी नेसायला दिली आहे. तुम्ही दिलेली साडी माझे आई-वडील पाहतील तर ते काय म्हणतील?
तुम्ही तुमची साडी तुमच्यापाशीच ठेवा. माझ्या आईच्या घरी या स्वस्तातल्या साड्या नेसणार नाही. माझे आई-वडील किती पैसेवाले आहेत हे तुम्हाला माहिती नाही का? तुमचे घर फक्त 3 खोल्यांचं आहे. माझ्या आईचे घर 3 मजली आहे. माझे वडील या शहरातील खूप मोठे व्यावसायिक आहेत. सुनील माझ्या कॉलेजमध्ये शिकत होता आणि तो मला आवडला होता. म्हणूनच माझ्या वडिलांनी माझे लग्न सुनीलशी लावून दिले. नाहीतरी तुम्ही लोक माझ्या स्टेटसचे सुद्धा नाही. शेजारी बसलेल्या रमेशरावांना प्रीतीचे बोलणे सहन झाले नाही. तिला त्यांनी थांबवले आणि म्हणाले, बेटा आता तू प्रेमविवाह केला आहे. मग यात कोण काय करू शकते? तुला मुलगा आवडला म्हणूनच तुझं लग्न झालं. आणि हीच बाब आहे. स्टेटस पैशाने नाही तर एखाद्याच्या चांगल्या वागण्याने मिळतो. तू आपल्या कॉलनीत जाऊन विचार किंवा माझ्या ऑफिसमध्ये जाऊन विचार माझं किती नाव आहे. तुला आवडत नसेल तर रमाने आणलेल्या साड्या तू घेऊ नकोस, पण मुद्दा असा आहे की तू कोणत्याही छोट्या छोट्या गोष्टीवरून तुझ्या आई-वडिलांचा मोठेपणा दाखवत जाऊ नकोस. रमेशरावांचे बोलणे ऐकून प्रीतीचे तोंड उघडेच राहिले. आणि आपले तोंड फुगवून ती तिच्या खोलीत गेली आणि पटकन दरवाजा बंद करून घेतला. रमाताई आपल्या नवऱ्याकडे बघत म्हणाल्या, तुम्ही तिला कशाला काही बोललात? यावर रमेशराव म्हणतात, नाही, प्रत्येक गोष्टीत ती तुझा अपमान करते. मी जेव्हा तिला पाहतो तेव्हा ती तिच्या आईच्या घराचा मोठेपणा सांगत असते. तू कोणापेक्षाही कमी नाहीस. काही दिवसांनी प्रकरण चव्हाट्यावर आले. एके दिवशी प्रीतीच्या माहेरवरून फोन आला, तिच्या धाकट्या भावाची एंगेजमेंट आहे, तर तुम्हा सगळ्यांना यावं लागेल. प्रीती लगेच तिच्या आई-वडिलांच्या घरी जायची तयारी करू लागली. ती तिच्या आई-वडिलांच्या घरी जायला लागल्यावर सासू-सासऱ्यांना सांगते की तुम्ही सर्व ब्रँडेड आणि चांगली कपडे घालून तिकडे या. कसाही अवतार घेऊन येऊ नका. नाहीतर माझ्या आईच्या घरी चार लोकांसमोर माझी आणि माझ्या आई-वडिलांची इज्जत घालवाल. असे सांगून ती पुढे 2-3 दिवस अगोदर तिच्या माहेरी गेली. एंगेजमेंटच्या दिवशी सुनील त्याच्या आई-वडिलांसह सासरवाडीला पोहोचला. पण प्रीतीचे तिच्या सासूशी आणि सासऱ्याशी वागणेसुद्धा बरे नव्हते. ती तिच्या सासूशी धड नीट बोललीही नाही आणि त्यांना तेवढा मानसन्मानही दिला नाही.
चहापाणी झाल्यानंतर परत त्यांच्याशी कोणीही ते बोलले नाही. दोघे बिचारे त्यांच्या सुनेच्या भावाच्या एंगेजमेंट फंक्शनला उपस्थित राहून घरी परतले. रमाताईंना प्रीतीच्या माहेरच्या लोकांचा स्वभाव, वागणूक अजिबात आवडली नाही. आता त्यांनी ठरवलं होतं की या लग्नाला त्या जाणार नाहीत. मुलाला आणि सुनेलाच पाठवतील असं त्यांनी ठरवलं होतं. एकदा जाऊन बघितलं आहे. त्यांनी अपमान करून परत घरी तशाच परतल्या होत्या. आणि उलट प्रीती तिच्या माहेरचा मोठेपणा दाखवण्यात व्यस्त होती. ती सतत त्यांना सांगत होती की आमचे 3 मजली घर आहे. माझ्या माहेरच्या घरात हे आहे, ते आहे. आता मी पुन्हा तिकडे नाही जाऊ शकत. रमेशराव म्हणतात, ठीक आहे, तुला योग्य वाटेल ते तू कर. रमा, ही तुझी मर्जी आहे. मी तुला कधी काही करायला मनाई केली आहे का? प्रीतीच्या भावाचे लग्न झाले पण रमाताई आणि रमेशराव लग्नाला गेले नाहीत. कारण नेमकी त्याच वेळी योगायोगाने त्यांच्या बहिणीच्या मुलाचे लग्न असल्याने त्यांना तिकडे जाणेसुद्धा तितकेच गरजेचे होते. दोन्ही बाजूचे लग्न व्यवस्थित पार पडले होते. प्रीती आणि रमाताई दोघी घरी आल्या होत्या. एक दिवस रमाताईंना त्यांच्या माहेरवरून फोन आला की रमाताईच्या धाकट्या भावाला मुलगा झाला आहे, तर तुम्हा सर्वांना इकडे यावे लागेल. रमाताईच्या माहेरच्या घरी अशी प्रथा होती की जर कोणाला बाळ झाले असेल तर त्यांच्या आत्या मुलांसाठी खूप काही वस्तू घेऊन जाते. आईसाठी कपडे, मुलांसाठी कपडे आणि सोने चांदी आणि खारीक खोबरे अशा भेटवस्तू घेऊन जाव्या लागतात. आणि जेव्हा ती परत येते तेव्हा त्यांच्याकडून तिला अनेक भेटवस्तू दिल्या जातात. बारशाचा कार्यक्रम मोठा साजरा केला जातो, नाचगाणीही होतात. माहेरी आपल्या भावाला मुलगा झाल्याच्या आनंदात रमाताई लगेचच तिकडे बारशाला जाण्याची सर्व तयारी करू लागतात. त्या आपल्या पतीला म्हणतात, अहो ऐकलत का, इतक्या वर्षानंतर माझ्या भावाला मुलगा झाला आहे. म्हणून मी ठरवले आहे की आपण त्याला सोन्याची चैन घेऊन जाऊ. सोन्याची चैन घेऊन जाऊ आणि खूप काही भेटवस्तूही घेऊन जाऊ. यावर रमेशराव म्हणाले, ठीक आहे. त्यांनी त्यांच्या पेन्शनचे पैसे काढले आणि त्या पेन्शनच्या पैशातून त्यांनी सोन्याची चैन आणि कपडे विकत घेतले आणि भेटवस्तू म्हणून एक सुंदर असं खेळणं गिफ्ट घेतलं. प्रीतीने तिच्या आई-वडिलांच्या घरी हे सगळं कधी पाहिलंच नव्हतं.
कारण त्यांच्या घरी हे असं काहीही होत नव्हतं. तिला हे सगळं आवडलं होतं. ती जरा आश्चर्यचकित झाली हे सर्व पाहून, कारण तिची सासू त्यांच्या माहेरासाठी इतकं करत असते. एक दिवस ती सासूला म्हणाली, तुम्हाला तुमच्या माहेरच्यांसाठी एवढं करण्याची काय गरज आहे? तुमच्या माहेरचे नेहमी काही ना काही पाठवत असतात. मी तुम्हाला कधी तुमच्या माहेरी जाताना नाही पाहिलं. या घरात येऊन मला वर्ष झाले आहे, पण तुम्ही एकदाही तुमच्या आईवडिलांच्या घरी गेल्या नाहीत आणि आज तुम्ही जाणार आहात तर तुम्ही एवढी सगळी तयारी केली आहे. रमाताई म्हणाल्या, प्रीती, गेल्या एक वर्षापासून मी माझ्या माहेरी गेली नाही, कारण मी माझ्या कामात व्यस्त होते. आणि तू पण नवीनच सून म्हणून घरी आली होतीस. मला माझ्या नवीन सुनेला सोडून कुठे जावेसे वाटले नाही आणि आज संधी मिळाली आहे तर मी माझ्या माहेरच्या घरी जाईन आणि तू पण माझ्या माहेरी चल. यावरून प्रीती चिडून म्हणाली, मी तुमच्या माहेरी जाऊन काय करणार आहे, तेही खेडेगाव. मी इथेच बरी आहे. तुमच्या आईवडिलांच्या घरी नीट कशाची व्यवस्था असेल की नाही याचा मला प्रश्न पडला आहे. तिथे राहता येणार नाही. त्या खेडेगावात लाईटसुद्धा नसेल ना? कशी व्यवस्था असेल? यावर रमाताई म्हणाल्या, तू एकदा माझ्या आईच्या घरी चल तर, तुला तिथे नक्कीच आवडेल. त्यावर सुनील प्रीतीला म्हणतो, प्रीती, आपण सर्वांनी तिकडे जायला हवं. मामाने आपल्या सर्वांना बोलावलं आहे. तू या घरची सून आहेस. ते इतक्या दिवसापासून तुला फोन करतात. तुला तर नक्कीच यावं लागणार आहे आमच्यासोबत. खूप जबरदस्ती केल्यानंतर प्रीती तिच्या सासूच्या माहेरी जायला तयार झाली. पण आतून ती विचार करत होती की त्या खेडेगावात ती कशी राहणार आहे. ती कधी खेडेगावात गेलीच नव्हती. कशी राहणार आहे, गावाचं वातावरण कसं असेल या विचारांनी ती गोंधळली होती. शेवटी तो दिवस आला जेव्हा ती तिच्या सासूच्या माहेरी जाण्यास तयार झाली होती. गावी पोहोचताच गावाच्या बाहेर ढोलताशांच्या गजरात त्यांचे स्वागत करण्यात आले. सर्व सदस्य गावाबाहेर उभे होते. रमाताई आणि रमेशराव, त्यांची सून, त्यांचे स्वागत फुलांचा वर्षाव करण्यात येते. रमाताईच्या माहेरचे सर्व लहान मोठे नाचत होते. रमाताई देखील नाचू लागतात. तेव्हा रमाताईचा मोठा भाऊ समोर दोन घोडे जोडलेली एक सुंदर गाडी घेऊन आला. त्या गाडीत त्यांची बहीण, मेहुणे आणि त्यांच्या सुनेला बसायला सांगतो. त्या सर्वांना घेऊन त्यांनी घोडा गाडीतून पूर्ण गावाला फेरी मारली आणि खूप जल्लोषाने त्यांचे स्वागत केले. प्रीतीला वाटले होते की सासूचे माहेर हे खेडेगाव आहे आणि इथे असे काहीच होत नाही, पण इतकं सगळं पाहून ती थक्क झाली आणि जेव्हा गाडी सासूबाईच्या घरासमोर येऊन थांबली तेव्हा प्रीतीला समोर एक अलिशान घर दिसलं.
त्यांचं घर एवढं मोठं होतं की 7-8 कुटुंब तिथे एकत्र राहू शकतील. त्या अलिशान घराला संपूर्ण बाजूने डोळे दुखतील अशी लाइटिंग होती. प्रीती मोठे डोळे करून तिच्या सासूच्या माहेरचं घर बघत होती. घरात प्रवेश करताच संपूर्ण घर फुलांनी सजवलं होतं. रमाताईच्या माहेरचे घर इतकं सुंदर होतं की पाहणारा पाहताक्षणी त्या घराच्या प्रेमातच पडायचा. घराचा हॉल इतका मोठा होता की त्यामध्ये एक वेळेस 3 गाड्या बसू शकतात. घराच्या समोर मोठं अंगण होतं. अंगणाच्या एका बाजूला गाई म्हशीसाठी गोठा होता, तर दुसऱ्या बाजूला लहान मुलांना खेळायला जागा होती. तसेच झाडाला बांधलेला एक सुंदर झोकाही होता, ज्यावर लहान मुले आनंदाने झोका घेत होती. घराच्या मागच्या अंगणात सर्व पालेभाज्यांची बाग लावलेली होती. इतकं भव्य घर बघून प्रीतीला धक्काच बसला होता. असं घर तिने कधी पाहिलं नव्हतं, कारण अशी मोठी घरे शहरामध्ये नसतात. मोठी घरे फक्त खेडेगावातच दिसतात, कारण तिथे सर्व एकत्र कुटुंब असतात. तेवढ्यात रमाताईची मोठी वहिनी येते आणि त्यांचे पाय धुते आणि त्यांचा खूप सन्मान करते. वेगवेगळे गोड पदार्थ घरच्या गाईच्या शुद्ध तुपांपासून बनवण्यात आले होते. त्याने सर्वांचे तोंड गोड केले जाते. नंतर जेवणाची वेळ होते तेव्हा ताटात सर्व प्रकारच्या भाज्या वाढल्या जातात. 2 प्रकारचा भात वाढला जातो. त्यांच्या शेतात पिकला जाणारा प्युअर इंद्रायणी तांदळापासून बनवलेला असतो. आणि बरेच विविध प्रकारचे पदार्थ वाढले जातात. रात्री जेवण झाल्यानंतर सगळे गप्पा मारायला अंगणात बसतात. पण त्याच वेळेस प्रीती विचार करत असते की मी शहरात खूप श्रीमंत लोक बघितले, परंतु जी श्रीमंती, जो जिव्हाळा येथे खेडेगावात आहे तो कधीच बघितला नाही. प्रीतीला रमाताईच्या माहेरचे घर खूपच आवडलेलं असतं. तिला तिच्या सासूला विचारायचं असतं, तुम्ही मला कधी का नाही सांगितलं? शेवटी तिला संधी मिळाली आणि ती तिच्या सासूच्या जवळ गेली आणि त्यांच्या शेजारी बसून विचारले, आई, तुमच्या माहेरचं घर इतकं मोठं आहे, इथले लोक किती प्रेमळ आहेत, तुम्ही मला कधीच का नाही सांगितलं? त्यावर रमाताई म्हणाल्या, मुली, माझा भाऊ खूप मोठा जमीनदार आहे. या गावात सर्वाधिक शेती माझा भाऊ करतो. त्यासोबत गावातील सरपंच, खरे सरपंच देखील तोच आहे. आणि जेव्हा उद्या सकाळी तू आमच्या शेतावर जाशील तेव्हा फार्म हाऊस पाहून तुला खूप आनंद होईल. प्रीती म्हणते, आई, मामांचे इथे फार्म हाऊससुद्धा आहे. अरे बापरे! हो मुली, माझ्या धाकट्या भावाने जवळच्या शेतावर एक फार्म हाऊस बांधले आहे. त्यामागे जवळच विहीर आहे, त्यातच आम्ही लहानपणी पोहायचो सुद्धा.
आम्ही लहानपणी खूप काम सुद्धा तिथे केली आहे. तिथे शेतीत सगळ्या प्रकारच्या भाज्या पिकतात. घरात सगळ्या भाज्या तिथूनच येतात. बाहेरून भाजी कधीच विकत घ्यावी लागत नाही. इथे प्रत्येक जण ताजी आणि एकदम फ्रेश भाजी खात असतो. सासूचे आई वडील एवढे श्रीमंत आहेत आणि गावाकडचे राहून सुद्धा. मामाकडे 3 कार होत्या. त्यांच्याकडे एवढं मोठं घर आणि फार्म हाऊस सुद्धा होतं. ट्रॅक्टर, एवढी जमीन आणि मालमत्ता हे सासूबाईचं आहे. हे ऐकून प्रीतीला धक्काच बसला. तिच्या सासूबाईच्या माहेरी 3-3 कारा होत्या, ते खूप श्रीमंत होते, एवढे मोठे घर, शेती, फार्म हाऊस, एवढा मोठा जमीन जुमला होता. पण तिच्या सासूने त्याचा उल्लेख कधीच केला नाही किंवा त्यांच्या माहेरच्या घराबद्दल कधीच मोठेपणा सुद्धा दाखवला नाही. पण मी माझ्या सासूबाईंना माझ्या माहेरच्या घराचा नेहमीच मोठेपणा सांगत आले. आज सासूबाईच्या माहेरचे घर पाहिल्यानंतर मला स्वतःच्या आईवडिलांचे घर परकेच वाटू लागले. माझ्या सासूबाईच्या माहेरच्या घरी माझ्या माहेरच्या घरापेक्षा खूप दबदबा होता. माझ्या माहेरचे घर फक्त 3 मजल्याचे आहे आणि तेही फक्त एका गुंठ्यातच आहे. पण इथे तर पूर्ण जमिनीवरच मोठेच्या मोठे घर बांधले आहे. आता प्रीतीला त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा आठवत होत्या. प्रीतीने तिच्या सासूबाईंना त्यांच्या माहेरावरून, माहेरच्या घरावरून व लोकांवरून खूप काही सुनावले होते. पण तिला या गोष्टीचा आता आतून खूप पश्चाताप होत होता. ती विचार करत होती की कधी एकदा घरी पोहोचते आणि तिच्या कृत्याबद्दल सासूची माफी मागते. 3-4 दिवस माहेरी राहिल्यानंतर रमाताई आणि रमेशराव व त्यांची सून आणि मुलाला त्यांच्या माहेरच्या लोकांनी कपडे, दागदागिने देऊन खूप आदराने त्यांची पाठवणी केली. घरी गेल्यानंतर प्रीती तिच्या सासूबाईच्या खोलीत गेली आणि म्हणाली, आई, तुमच्या माहेरचे घर, घरातले सगळे खूप श्रीमंत, प्रेमळ आणि मनाने अतिशय चांगले आहेत. आई, तुम्ही खूप चांगल्या कुटुंबातून आहात, पण तरीही तुम्ही मला कधी सांगितले नाही, कधी तुम्ही मोठेपणा दाखवला नाही. तुम्हीही खूप चांगल्या कुटुंबातून आल्या आहात. तुमच्या घरी सर्व काही चांगले आहे, तरीही मी तुमचा खूप वेळा अपमान केला आहे. आता मला माझ्या आईचे घर वर्चस्व दाखवून खूप वाईट वाटते. आई, मला माफ करा. आई, मला माझ्या वागण्याचे खूप वाईट वाटत आहे. रमाताई त्यांच्या सुनेला सांगतात, मी नेहमी अनेक सुखसोयीमध्ये वाढलेली आहे. माझ्या घरी आधीपासूनच खूप श्रीमंती आहे. मला कधीही कोणत्या गोष्टीची कमतरता नव्हती. तू तर आत्ता बघितलंच आहेस की माझ्या माहेरच्या घरी कशाचीच कमतरता नाही. माझ्या वडिलांनी माझे लग्न रमेशरावांसोबत केले होते.
रमेशराव हे अतिशय प्रामाणिक व्यक्ती होते. त्यांच्या प्रामाणिकपणावर प्रभावित होऊन माझ्या वडिलांनी माझं लग्न त्यांच्याशी लावून दिलं होतं. त्यांची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नसली तरी माझ्या वडिलांनी मला आर्थिक मदत करण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला होता. पण ते रमेशरावांना आवडले नाही. त्यांनी स्वतःचे घर चालवण्यासाठी सासरच्यांकडून पैसे घ्यावे, त्यामुळे त्यांचा स्वाभिमान दुखावला असता. घर चालवण्यासाठी मी माझ्या माहेरकडून पैसे घेतले असते, पण नवऱ्याचा मान राखण्यासाठी मी माझ्या माहेरच्या घरची मदत कधी स्वीकारली नाही. मुली, पैशापेक्षा आदर महत्त्वाचा आहे. तू माझ्या माहेरच्या घरी जाऊन बघितलंच आहेस की माझे आई वडील, भाऊ, वहिनी माझ्या नवऱ्याचा आणि माझ्या मुलाचा किती आदर करतात ते. आता सांग तू, पैसा महत्त्वाचा आहे की आदर? जर मी माझ्या माहेरवरून पैसे घेतले असते तर माझे भाऊ, वहिनी हाच विचार करत आले असते की माझ्या आईच्या पैशावर जगत आहे. पण आज मी माझ्या माहेरी आदराने जाते. सासूचे बोलणे ऐकून प्रीतीने त्यांना मिठी मारली आणि ती रडायला लागली. आज मला तुमच्याकडून खूप काही चांगले शिकायला मिळाले. मी माझ्या आईच्या घरी या गोष्टी कधी शिकले नाही. या गोष्टी आम्ही शिकायला हव्या होत्या. आई, प्लीज मला माफ करा. मी इथून पुढे असं कधी करणार नाही. रमाताई आपल्या सुनेला माफ करतात आणि प्रीतीसुद्धा सासूबाईशी चांगले वागू लागते. तर एखाद्या व्यक्तीला कमी लेखणे आणि त्यांची तुलना श्रीमंतीबरोबर करणे कधीही योग्य नाही. पैशापेक्षा प्रेम, माणुसकी, जिव्हाळा महत्त्वाचा असतो. पैसा काय आज आहे तर उद्या नाही. त्यामुळे आपल्या प्रेमाची, जिव्हाळ्याची माणसे जपा. जशी प्रीतीला आपली चूक समजली. तर तुम्हाला आजची